राम राम मंडळी, लाडकी बहीण योजना मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालेली आहे आणि ज्या काही वेगवेगळ्या अडीअडचणी त्या योजनेमध्ये आलेल्या होत्या त्या सगळ्या आता दूर झालेल्या आहे आणि जवळजवळ सर्वांना त्या योजनेचा लाभ मिळणार आहे लाडकी बहिणीचा. आणि 1500 रुपये दर महिन्याला त्यांच्या खात्यात डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून येणार हे आम्हाला जवळजवळ सर्वांना कळालेलं आहे. त्याच्या ज्या काय अटी होतात, अडीअडचणी होत्या त्या सगळ्या जवळजवळ सॉल्व्ह केलेल्या आहे. आता मुदत पण 2 महिने वाढवलेली 31 ऑगस्टपर्यंत. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा त्याच्यात एक पॉईंट आहे की हमीपत्राची चर्चा होते की हमीपत्र काय भानगड आहे. मित्रांनो, त्यात काही विशेष नाही. हमीपत्र म्हणजे आपण स्वतःच ते डिक्लेरेशन करायचं आहे की मी कोणत्याही शासकीय योजनाचा लाभ घेत नाही किंवा आपली वैयक्तिक माहिती, आधार नंबर, पॅन नंबर, पॅनचं नाही, आधार नंबर, रहिवासी मी इथं इथं राहते अमकं वगैरे, आणि मी कोणत्याही शासकीय नोकर नाही किंवा शासकीय योजनेचा कोणत्याही प्रकारे मला लाभ मिळत नाही, असे जे डिक्लेरेशन स्वतःचं करायचं ते हमीपत्र ते आपल्याला कोणत्याही झेरॉक्सच्या दुकानातून म्हणा किंवा इतर जे काही डॉक्युमेंट मिळतात तिथून ते आपल्याला मिळू शकतात. तसं माझ्याकडे पण आहे, मी जर मला मिळालं गुगलवर तर ते मी आपल्या व्हिडिओमध्ये पण टाकणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सगळी प्रोसिजर सोपी करून दिलेली आहे. आता मी या संदर्भात आपल्या चर्चा करतो. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. आता मित्रांनो, ही झाली लाडकी बहिणीची, पण लाडक्या भावाचं काय, बरोबर आहे की नाही? असा प्रश्न अनेक जण करतात. अनेक मीम्स, रील्स आपण बघत असाल लाडक्या बहिणीच्या संदर्भात, किंवा आता लाडक्या भावाने काय करायचं, त्यांनी कुठं जायचं, त्याला कुठून पैसे मिळणार आहे. एक तर अर्ध तिकीट बसमध्ये या सरकारने महिलांना दिलेलं आहे, आता त्यातवरून 1,500 रुपये पण प्रत्येक महिलेला मिळणार आहे वगैरे वगैरे. परंतु भावांनी कुठं जायचं? आणि अशा प्रकारे ती भावांची लाडका भाऊ ही योजना माझ्या मते विधानसभेमध्ये पण त्यावर चर्चा झालेली आहे आणि ते रील्स पण फिरतायत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे की लाडक्या भावांना सुद्धा महिन्याला 10,000 रुपये भेटणार आहे. आता ही योजना काय आहे नेमकी हे आपण समजून घेऊ मित्रांनो. खरंच प्रत्येक भावाला 10,000 रुपये मिळणार आहे का, का त्याची योजना कशा प्रकारे ती कार्यान्वित केली जाणार आहे, या संदर्भात उहापोह थोडासा करू मित्रांनो. आपल्याला ही फेक वाटत असेल ही योजना, परंतु आपले अर्थमंत्री माननीय अजितदादांनी यावर कोणतंही भाष्य केलेलं नाही विधिमंडळामध्ये. जसं लाडक्या बहिणीच्या संदर्भात विधिमंडळाच्या पटलावरती योजना मांडल्या गेली होती, परंतु लाडक्या भावाच्या संदर्भात काही मांडली नाही. पण त्यांनी त्या योजना, त्या लाडक्या भावाची योजनेला नाव कशा प्रकारे आलं, जसं लाडकी बहीण आलं तसं लाडक्या भावाची योजना, तर ते जे काही आपले शिक्षित युवक आहे, युवकांसाठीची योजना आहे. म्हणजे डिप्लोमा झालेले, ITI झालेले किंवा इंजिनियर झालेले यांना प्रशिक्षण दरम्यान जे स्टायपेंड आपण जे म्हणतो ते मिळणार आहे स्किल वर्कर म्हणून. ते 10,000 रुपये महिन्याला गव्हर्नमेंट देणार आहे. प्रशिक्षणासाठी तुम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन मिळावं, प्रशिक्षण मिळावं आणि त्या प्रशिक्षणाच्या कालावधीमध्ये ते 10,000 रुपये मिळणार आहे आणि त्यालाच ते लाडका भाऊ योजना आपले मुख्यमंत्री साहेब म्हणाले. त्याच्यामुळे थोडं कन्फ्युजन बऱ्याच ठिकाणी झालं की आता लाडक्या भावांना सुद्धा 10,000 रुपये मिळतात की काय, परंतु नाही मित्रांनो, लाडक्या भावांना काय पैसा मिळणार नाही, लाडक्या बहिणीलाच ते 1,500 रुपये मिळणार आहे. परंतु हे स्किल वर्कर आहे ते फक्त युवकांनाच नाही तर युवतींना पण मिळणार आहे. म्हणजे जे डिप्लोमा धारक आहे, ITI धारक आहे किंवा इंजिनियर धारक आहे, युवा आणि युवती ह्या संदर्भात ती योजना आहे. आणि जे काय आपलं स्किल घडवण्यासाठी, प्रशिक्षण घेण्यासाठी त्यांना एक स्टायपंड म्हणून ते 10,000 रुपये मिळणार आहे. आता त्यात किती लोक भाग घेतात, किती काय होतं, अशा प्रकारे ती योजना आहे. परंतु आपल्याकडे कसं आहे मित्रांनो, एखादं हे झालं का त्याच्यावर टीका करणं, टिप्पणी करणं किंवा त्याच्यावर उहापोह करणं अशा जास्त प्रकारे त्या गोष्टी होत असतात. म्हणून जशी लाडकी बहीण योजना आली आता तशीच एक लाडकी भाऊ पण योजना येणार आणि त्यामुळे त्याची चर्चा होते. तसं काही नाही, लाडकी भाऊ योजना आहे परंतु ते युवकांना आहे, युवतींना पण आहे. त्यात फक्त युवकच नाही, म्हणजे पुरुषच नाही तर महिला सुद्धा आहे, युवती पण आहे. त्यामुळे ही सगळ्या जे काही स्किल वर्कर आहे, डिप्लोमा धारक, ITI धारक, इंजिनियर धारक यांना प्रशिक्षणाच्या कालावधीमध्ये ते 10,000 रुपये मिळणार आहे. अशा प्रकारची ती योजना आहे. त्याचे अनेक आपल्या गुगलवर त्याचं माहिती मिळू शकतात. जे काही आपले युवा युवती ह्या शिक्षण घेतलेले आहे, डिप्लोमा झालेले, ITI झालेले, इंजिनियर झालेले, त्यांना पुढे प्रशिक्षण घ्यायचं आहे, मग अशा युवा युवतींना ते 10,000 रुपये मिळणार आहे. अशा प्रकारची ती लाडकी भाऊ योजना आहे. त्यात अनेक प्रकारचे क्लॉजेस आहे, ते आपण पाहू शकतात गुगलवर, ते सर्व आहे. आपल्या महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकामध्ये पण त्या गोष्टी आलेल्या आहेत. जशा प्रकारे लाडकी बहीण योजना सर्वदूर पसरलेली आहे का सर्व महिला वर्गाला ती मिळणार आहे, तसं काही ही लाडकी भाऊ योजना प्रत्येक भाऊला काय मिळणार नाही, ती फक्त युवा आणि युवतींनाच मिळणार आहे. फक्त भाऊच नाही तर बहिणी पण आहे, युवा बहिणी. जसं लाडकी बहिणीमध्ये आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी घोषणा केली की यामध्ये कुटुंबातून फक्त 2 महिलांना मिळणार आहे. अशा प्रकारे अशा अनेक शंका होतात की आता एका कुटुंबामध्ये 3 सुना असेल, सासू असेल, ह्या चौघांना पण मिळणार का, किंवा अविवाहित युवती असेल त्यांना पण मिळणार का, अशा अनेक शंका आहे. आता एका कुटुंबामध्ये आता नाही म्हणा पण बऱ्याच ठिकाणी आहेत ती 2-2 सुना, 3-3 सुना आणि सासूबाई, असे जर 4 महिला असेल तर ह्या चारही जणांना ह्या सवलतीचा फायदा मिळेल का, हा पण एक विषय होऊ घातलेला आहे. परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांनी यावर पूर्णविराम देताना प्रत्येक कुटुंबातून फक्त 2 महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसं हे लाडक्या भाऊ योजना, जो काही शिक्षित आहे युवक आणि त्याला प्रशिक्षण घ्यायचं आहे पुढचं, तर त्या युवा आणि युवतींना ते 10,000 रुपये मिळणार आहे. अशा प्रकारची ती योजना आहे. लाडका भाऊ योजना वगैरे काय नाही आहे, असे खोटा प्रचार सध्या चालतोय. अनेक आपण बघत असाल यूट्यूबवर की आता लाडकी बहीण झाली, आता लाडका भाऊ पण येऊ घातलेला आहे. तर मित्रांनो, ह्या ज्या काय आता निवडणुका येऊ घातलेल्या आहे विधानसभेच्या महाराष्ट्राच्या, त्यात अनेक प्रकारचे मीम्स, चर्चा, फेक नेरेटिव्ह आपण बघत असाल ते येणार आहे. परंतु सध्या तरी लाडकी भाऊ योजना, लाडका भाऊ योजना अशी काही प्रकारची योजना महाराष्ट्रात अस्तित्वात नाही आहे आणि पुढच्या काळात येईल हे पण शक्यता नाही आहे, कारण आता थोडा दिवस राहिलेले आणि आता हे लाडक्या बहिणीचंच त्यांची पूर्तता 2 महिन्याच्या कालावधीमध्ये करायची आहे. त्यामुळे सगळ्या आपल्या भगिनींनी आपले आता कागदपत्र एकदम सोप्या प्रमाणात झालेले ते आपण सादर करावे आपापल्या पोर्टलवर, यूट्यूबवर पण आपल्या मोबाईल हँडसेटवरून पण ते आपल्याला ते भरता येणार आहे. आपल्या प्रत्येक ग्रामपंचायतला शिवाय जे काही बचत गट म्हणा त्याच्यात त्या माध्यमातून पण होणार आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविका हे पण ते काम करणार आहे. आता ते पोर्टल पण चालू झालेले आहे. अशा प्रकारे त्याचा फायदा घ्यावा. परंतु जी काय सध्या अफवा चालली लाडका भाऊ योजना ही काय सध्या तरी अस्तित्वात नाही आहे, ही ध्यानात घ्यावा मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.